हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यक्तिगत छाप व्यवस्थापन या संदर्भात माहिती बघणार आहोत. सुरुवातीला व्यक्तिगत छाप व्यवस्थापनाचा अर्थ बघूया. वरिष्ठाच्या नजरेत स्वतःविषयी चांगले मत निर्माण करण्याचा कर्मचाऱ्यांचा प्रयत्न यालाच व्यक्तिगत छाप व्यवस्थापन असे म्हटले जाते. व्यक्तिगत छाप व्यवस्थापनामध्ये इतरांच्या नजरेत स्वतःला चांगले ठेवण्याचा प्रयत्न समाविष्ट होत असतो. म्हणजेच सन्माननीय व्यक्तीकडून प्रशंसा मिळण्यासाठी व्यक्ती चांगल्या प्रकारचे कार्य त्या ठिकाणी करत असतो. त्या पद्धतीने तो आपलं वर्तन त्या ठिकाणी बदलवत असतो. यालाच व्यक्तिगत छाप व्यवस्थापन असे म्हटले जाते. व्यक्तिगत छाप व्यवस्थापनाची प्रक्रिया बघणार आहोत. त्यापैकी पहिली प्रक्रिया आहे ती म्हणजे प्रथम दर्शनी छाप पाडणे. असे म्हणतात की प्रथम छाप पडते तीच कायम राहते. त्यामुळे व्यक्तीने प्रथम छाप पडत असताना आवश्यक ती काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून त्या ठिकाणी एखादी व्यक्ती कोणत्या प्रकारचं वर्तन करते, कोणत्या पद्धतीने प्रयत्न करते या ठिकाणी विचारात घेणे आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीस आवश्यक ती पात्रता असूनही त्या व्यक्तीऐवजी दुसऱ्या व्यक्तीला नोकरी दिली जाते, कारण त्या दुसऱ्या व्यक्तीची निवड करताना त्या दुसऱ्या व्यक्तीने आपली चांगली छाप समोरच्या व्यक्तीवर पाडलेली असते. या ठिकाणी पुढील दोन घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. एक, अर्जाचे पत्र. या ठिकाणी अर्ज करणारा जो काही व्यक्ती आहे त्याने अर्जासोबत जे काही पत्र लिहिलेले आहेत त्या पत्रातून समोरच्या व्यक्तीच्या मनात त्या व्यक्तीची एक प्रथम प्रतिमा निर्माण होत असते. त्यामुळेच त्या उमेदवाराने आपल्याविषयी सकारात्मक मत निर्माण व्हावे अशा पद्धतीने ते पत्र लिहिणे आवश्यक आहे. दुसरा घटक आहे प्राथमिक प्रभाव निर्मिती. या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचे काही चांगले आणि वाईट गुण असतात. त्यामुळेच त्या ठिकाणी व्यक्तीने जो काही अर्ज केलेला आहे त्या अर्जातून त्याचे चांगले गुणच दिसले पाहिजे. त्याच्यातून कुठल्याही प्रकारच्या उणिवा बाहेर व्यक्त होणार नाही याची आवश्यक ती काळजी घेणे आवश्यक त्या ठिकाणी व्यक्तीसाठी आवश्यक असते. दुसरा घटक आहे तो म्हणजे प्रतिमा तयार करणे. प्रभाव व्यवस्थापनाचा दुसरा घटक म्हणून प्रतिमा तयार करणे याच्याकडे लक्ष दिले जाते. आपल्याला हवी तशी स्वतःची प्रतिमा उभी करण्यासाठी केलेल्या प्रयत्नातून वेगवेगळ्या प्रक्रिया निर्माण होत असतात. त्या ठिकाणी स्वतःचे सादरीकरण कशा पद्धतीने केले आहेत या घटकाचा देखील प्रतिमा निर निर्माण करण्यासाठी विचार केला जातो. इतर लोकांनी आपल्याविषयी केलेल्या कल्पनांना हवे तसे स्वरूप देण्याची प्रक्रिया म्हणजे स्वतःचे सादरीकरण. अनेकदा सामाजिक लोकप्रियतेचे दर्शन करून दुसऱ्यावरती छाप पाडली जात असते.
नीटनेटकेपणा. संशोधनातून असे दिसून येते की प्रत्येकाने जर स्वतःच्या दिसण्याकडे नीट लक्ष दिले तर त्याचा त्या व्यक्तीला फायदा होत असतो. म्हणजेच त्या व्यक्तीने नीटनेटकेपणा या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. कंपनीने आपल्याला असलेली माहिती व तेथील वातावरण याचा विचार करून अर्जदाराने योग्य प्रकारचा पेहराव तसेच गणवेश त्या ठिकाणी करायला हवा, जेणेकरून त्या व्यक्तीची कंपनीत नेमणूक झालीच पाहिजे. इतर प्रकारची गुणवैशिष्ट्ये या ठिकाणी विचारात घेतली जातात. म्हणजेच इतर व्यक्तींचा सल्ला घेणे हे एक चांगले कौशल्य आहे, परंतु प्रत्येक वेळेस जर आपण असा दुसऱ्या व्यक्तीकडून सल्ला घेत असेल तर त्या ठिकाणी काही प्रसंगी आपण अनुभवाने कच्चे आहोत अशी उलट प्रतिमा देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळेच अशी प्रतिमा निर्माण होऊ देऊ नये यासाठी व्यक्तीने काळजी घ्यावी. तसेच इतरांसंबंधी ज्या काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात असतात त्यामध्ये ती प्रतिक्रिया अवाजवी नसावी. प्रत्यक्ष कामगिरी काय आहेत हे बघितल्यानंतरच ती प्रतिक्रिया दिलेली असावी, जेणेकरून ती व्यवस्थापकांना पटेल. पुढचा घटक आहे तो म्हणजे आग्रही भाषा. या ठिकाणी भाषेला फार महत्त्व असते. म्हणजेच सौम्य भाषेत बोलण्यापेक्षा ठासून आग्रही भाषेत बोलले तर त्यामुळे व्यक्तीची चांगली प्रतिमा निर्माण होऊ शकते. पुढची संकल्पना आहेत प्रवृत्ती बदल. त्याचा अर्थ बघूया. कधीकधी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वर्तनात प्रथम बदल केला पाहिजे, त्यामुळे आपोआपच अभिवृद्धीत अपेक्षित बदल होऊ शकतात. व्यक्तीच्या वर्तनात संपूर्ण बदल सक्तीने घडवून आणता येत नाही, म्हणजेच त्या ठिकाणी बदलाची जी इच्छा आहे ती महत्त्वाची असते. व्यवस्थापनाने पर्यवेक्षक पातळीकडून कर्मचाऱ्यांच्या प्रवृत्तीबद्दल माहिती मिळवावी, जेणेकरून आवश्यक ते प्रयत्न करून कर्मचाऱ्यांची प्रवृत्ती बदलणे त्या ठिकाणी शक्य होईल. प्रवृत्ती बदलण्यासाठी जे काही उपाय आहेत ते खालीलप्रमाणे. त्यापैकी पहिला उपाय आहे तो म्हणजे वागणूक. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना वरिष्ठामार्फत तसेच मालकामार्फत दिली जाणारी वागणूक कोणत्या प्रकारची आहे त्यावरती कर्मचाऱ्यांची प्रवृत्ती अवलंबून असते. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जर सहानुभूतीने वागवले जात असेल तर कर्मचारी देखील प्रामाणिकपणे काम करतात. दुसरा घटक आहे तो म्हणजे कामाच्या स्वरूपात बदल. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना जर नेहमीचेच काम करायचे असेल तर ते त्या ठिकाणी कंटाळतात, परंतु जर काम आव्हानात्मक स्वरूपाचे असेल तर कर्मचारी पूर्ण निष्ठेने काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. कारण काही व्यक्तींना काही नवीन तसेच आव्हानात्मक कार्य असणे चांगले वाटते आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने मोठ्या उत्साहाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. पुढचा घटक आहे तो म्हणजे कामाच्या ठिकाणची परिस्थिती. कामाचे तास, विश्रांतीची वेळ, सुरक्षिततेची उपाययोजना या संपूर्ण घटकांचा कर्मचाऱ्यावरती परिणाम होत असतो. म्हणजे हे सर्व घटक जर उपलब्ध असेल तर कर्मचारी चांगल्या पद्धतीने प्रोत्साहित होऊन कार्य करतात, परंतु कामाच्या ठिकाणची परिस्थिती अनुकूल नसेल तर कर्मचारी निष्काळजी बनतात, म्हणजे त्याची प्रवृत्ती त्या ठिकाणी बदलू शकते. त्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी या संपूर्ण सुविधा उपलब्ध असणे आवश्यक आहेत. व्यक्तीचा दर्जा उंचावणे. व्यक्तीला आदर आणि उच्च दर्जा हवा असतो आणि तसा आदर जर मिळाला तर कर्मचारी जास्त आव्हान स्वीकारण्यासाठी पुढाकार घेत असतात आणि कर्मचाऱ्यांच्या निष्ठेबद्दल तसेच मनपूर्वकतेबद्दल वरिष्ठांनी जर दृश्य स्वरूपात त्याला मान्यता दर्शवली तर कर्मचाऱ्यांच्या प्रवृत्तीमध्ये बदल होत असतो. योग्य माहिती पुरवणे. कर्मचाऱ्यांना योग्य वेळी अचूक माहितीची आवश्यकता असते, परंतु जर त्या प्रकारची माहिती कर्मचाऱ्यांना मिळत नसेल तर कर्मचारी त्या ठिकाणी नकारात्मक स्वरूपाची भूमिका स्वीकारतात. त्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्यवस्थापकाने काळजी घेतली पाहिजे. आणि शेवटचा घटक आहे तो म्हणजे कर्मचाऱ्यांचे ऐकून घेणे. या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत, जे प्रश्न आहेत त्या संदर्भात व्यवस्थापकाने शांतपणे ऐकून घेतले पाहिजे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या अभिवृद्धीवर अनुकूल प्रत परिणाम होऊ शकेल. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यक्तिगत छाप व्यवस्थापन म्हणजे काय, तसेच प्रवृत्ती बदल आणि प्रवृत्ती बदलाचे उपाय या संदर्भात माहिती बघितली. Thank you.